प्रवक्ता या पुस्तकातून घेतलेले वाचन. माझ्या मुला, विनम्र भावनेने तू आपले कर्तव्य कर, म्हणजे देवाला आवडणाऱ्या लोकांचा तू लाडका होशील. तू जितका मोठा होशील तितकाच तू स्वतःला नम्र कर, म्हणजे प्रभूची कृपादृष्टी तुझ्यावर राहील. कारण प्रभूचे सामर्थ्य प्रचंड आहे. नम्र लोक त्याची थोरवी गातात. गर्विष्ठाच्या वेदनांना औषध नाही, कारण दुष्टाईच्या रोपट्याने त्याच्यात मूळ धरले आहे. ज्ञानी माणसाचे मन दाखल्यावर चिंतन करते आणि विचारवंत माणूस लक्षपूर्वक सत्श्रवण करतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. इब्री लोकांस पत्र यातून घेतलेले वाचन. स्पर्शनीय आणि अग्नीचे पेटलेले पर्वत, घनांधकार, निबिड काळोख, वादळ, कणर्याचा शब्दध्वनी यांच्या जवळ तुम्ही आला नाही. तो ध्वनी ऐकणाऱ्यांनी विनंती केली की त्याच्या योगे आम्हाबरोबर अधिक बोलणे होऊ नये. पण तुम्ही सियोन पर्वत, जिवंत देवाचे नगर म्हणजे स्वर्गीय यरुशलेम, लाखो देवदूत, स्वर्गातील यादीतल्या ज्येष्ठांचा समाज आणि मंडळी, सर्वांचा न्यायाधीश देव, पूर्ण केलेल्या नीतिमानाचे आत्मे, नव्या कराराचा मध्यस्थ येशू यांच्या जवळ आला आहात. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका शब्बाथ दिवशी परुष्यातील कोणा एका अधिकाऱ्याच्या घरी भोजनास गेला. त्यावेळी ते त्याच्या पातळीवर बसले होते. तेव्हा आमंत्रित लोक मुख्य आसने कसे निवडून घेत आहेत हे पाहून तो त्यांना दाखला देऊन म्हणाला, कोणी तुला लग्नाच्या मेजवानीचे आमंत्रण केले तर मुख्य आसनावर बसू नकोस. कदाचित तुझ्यापेक्षा अधिक योग्यतेच्या माणसाला त्याने आमंत्रण केले असेल. मग ज्याने तुला आणि त्याला आमंत्रण केले तो येऊन तुला म्हणेल, ह्यांना जागा दे. तेव्हा तू लाजेने अगदी खालच्या जागेवर जाऊन बसशील. पण तुला आमंत्रण असल्यास अगदी खालच्या जागेवर जाऊन बस, म्हणजे ज्याने तुला आमंत्रण केले तो येऊन तुला म्हणेल, मित्रा, वर येऊन बस. म्हणजे तुझ्या बरोबर भोजनास बसलेल्या सर्वांसमोर तुझा मान होईल. कारण जो कोणी आपल्याला उंच करतो तो नमवला जाईल आणि जो आपल्याला नमवतो तो उंच केला जाईल. मग त्याला आमंत्रण केले होते त्यालाही तो म्हणाला, जेव्हा तुम्ही दुपारची किंवा संध्याकाळची जेवणावळ कराल तेव्हा तुम्ही आपले मित्र, आपले भाऊ, आपले नातलग किंवा धनवान शेजारी यांना बोलवू नका, कारण तेही कदाचित तुम्हाला उलट आमंत्रण करतील आणि तुमची फेड होईल. तर तुम्ही मेजवानी द्याल तेव्हा दरिद्री, व्यंग, लंगडे आणि आंधळे यांना आमंत्रण करा, म्हणजे तुम्ही धन्य व्हाल, कारण तुमची फेड करावयास त्यांच्या जवळ काही नाही. तरी नीतिमानांच्या पुनरुत्थानासमयी तुमची फेड होईल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.